सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 34 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मिथुन आणि सूरजने चंदू शेठच्या मुलीला बंद पडलेल्या रेल्वेमध्ये घेऊन गेले आणि तिच्यावर ते बलात्कार करून तिचा उपभोग घेणार होते. आणि जसा मिथुन तिच्या दिशेनं गेला आणि तिच्या अंगावर हात टाकणार इतक्यात त्याला एक लात बसली आणि लात घालणारा शशी होता. मग आता शशी त्यांच्याकडे खूप रागात बघत होता आणि शशीला तिथं बघितला तसा मिथुन आणि सूरज घाबरले. आणि शशी रागात म्हणाला, हरामखोर, तुम्ही माझा हुकूम मोडलात, बाबांच्या धंद्याचे नियम तोडलेत, तुम्हाला जगण्याचा काहीच अधिकार नाही. आणि मिथुन म्हणाला, अरे जा रे, आम्हाला हुकूम देणारा तू कोण? तू तर आत्ता आलास इथे, उलट आम्ही तुला हुकूम द्यायचा आणि तू ऐकायचा. आणि बरं झालं तू इथे आलास, आता या पोरीच्या आधी तुला बघतो. असं म्हणून आता तिथंच सूरज, मिथुन आणि शशीची मारामारी सुरू झाली. शशी आता एकटा असून दोघांना सुद्धा ऐकत नव्हता आणि तिघांमध्ये फाईट सुरू झाली. चंदू शेठची मुलगी तिथंच हात बांधलेल्या, तोंड बांधलेल्या अवस्थेत होती. आणि आता इतक्यात चंद्राला कसले तरी आवाज आले. तिचा डबा सोडून पुढच्याच डब्यात हे सगळं घडत होतं. आणि आता ती उठली आणि घाबरत घाबरत तिकडं निघाली. आणि आता शशीनं त्याच्या खिशातून पिस्तूल काढलं, मिथुन आणि सूरजवर रोखलं. तसं मिथुनने चलाखी करून एक लात मारली आणि पिस्तूल खाली पडला. सूरजने तो पिस्तूल लगेच घेतला आणि शशीवर पिस्तूल रोखला. तसं शशीने दोन्ही हात वर केले आणि सरेंडर अवस्थेत उभा राहिला. आणि सूरज हसून म्हणाला, संपली का तुझी अकड? ज्याच्या हातात पिस्तूल तो ताकदवान असंच म्हणतो ना तू? आणि म्हणूनच तू आत्तापर्यंत आमच्या हातात हे खेळणं दिलं नाहीस, कारण तुला स्वतःला ताकदवान व्हायचं होतं गँगमध्ये, आणि म्हणून तू पाठीमागून येऊनसुद्धा आम्हाला मागं टाकलंस आणि हे पिस्तूल स्वतःकडे ठेवायचा नेहमी. पण आता बघ, आता हे माझ्या हातात आहे आणि तुझा खेळ खल्लास. आणि आता चंद्रा नेमकी शशीच्या मागं आली फिरत फिरत आणि तिनं पाहिलं की एका मुलानं त्याच्यावर पिस्तूल रोखला आहे. ती मुलगीसुद्धा बघितली. इतक्यात मिथुन त्या मुलीकडे गेला आणि तिला केस पकडून उभा केली त्यानं. आणि चंद्राच्या सगळा प्रकार लक्षात आला. हे दोघं त्या मुलीला जबरदस्ती करत आहेत आणि शशी वाचवायला आला आहे हे तिला कळलं. पण शशीचा चेहरा आणि नाव अजूनही तिला माहीत नव्हतं, पण त्याच्या एकंदरीत वागण्यावरून तिला हे कळत होतं. आणि शशी सूरजला म्हणाला, सूरज, तू असं करू शकत नाहीस. ही मुलगी इतरांची अमानत आहे, तिला सुखरूप तिच्या वडिलांकडे सोपवलं पाहिजे. <clears throat> आणि सूरज म्हणाला, अरे जा रे, म्हणे पोरगी अमानत असते. अमानत म्हणजे काय? संपत्तीच ना, ऐवज हो ना? मग ती अमानत फक्त लुटायची असते आणि ती जर संपत्ती असेल तर एकाकडे थांबून काय उपयोग? ती अशीच फिरती राहिली पाहिजे, इकडून तिकडं, तिकडून इकडे, एकाकडून दुसऱ्याकडे आणि दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे. तू जर आम्हाला सामील झाला असता तर तुलाही ती दिली असती एक रात्र, पण आता नाही. आता तू ढगात जायचं आणि आम्ही तिच्यासोबत ऐश करणार. आणि आता तूच काय, तुझा बाप आला तरी आणि तुझा रवी शेठ बाबा आला तरी आम्ही कोणाचं ऐकणार नाही, असं म्हणून सूरजनं शशीवर पिस्तूल रोखून खटका दाबणार इतक्यात घटनेचं गांभीर्य समजून चंद्रानं तिची चप्पल काढली आणि नेम धरून सूरजच्या हातावर पटकन मारली. तसा पिस्तूल रेल्वेच्या दरवाजातून रुळावर पडला आणि आता ही चप्पल कोणी फेकली, कुठून फेकली हे काहीच कळेना आणि तितकं बघण्यासाठी सुद्धा कोणाला वेळच नव्हता. आणि शशीनं सूरजवर झडप घेतली आणि त्याला घेऊन डब्यातून खाली उतरला आणि रेल्वे रुळावरच त्याला बेदम मारहाण करू लागला. इतक्यात मिथूनसुद्धा त्या मुलीला घेऊन खाली ओढत आला आणि सूरजची मदत करायला निघाला आणि त्या मुलीला घेऊन गाडीत बसायला जात होता तो. इतक्यात चंद्रा पुढे आली आणि तिनं तिचा धारदार विळा मिथूनच्या नरड्यावर आणला आणि म्हणाली, पटकन तिला सोड हैवाना, तिच्यावरचा हात काढ. आणि मिथून तिला म्हणाला, ए तू कोण, चल चालती हो इथून. आणि चंद्रा म्हणाली, मी होय, मी तुझी माय आहे तुझ्या तर, असं म्हणून चंद्रा त्याच्या अंगावर विळा घेऊन धावली. तशी मिथूनने चंदूशेठच्या मुलीला सोडली आणि तो सुद्धा पळून खाली गेला आणि सूरजची मदत करू लागला. शशी आता दोघांना सुद्धा फटके देत होता. आणि आता शशीसमोर आपला निभाव लागणार नाही असं त्या दोघांच्याही लक्षात आलं. आणि सूरजने आता एका मोकळ्या रुळावर शशीला ढकलला आणि मिथूनच्या हाताला पकडून दोघेही तिथून पळून गेले. शशी पुन्हा त्या दोघांच्या मागे धावणार इतक्यात एक घोळ झाला आणि शशीचं बोट त्या रुळामध्ये अडकून बसलं. शशी आता सुटकेसाठी खूप प्रयत्न करत होता, पण त्याचा पाय बाहेर निघत नव्हता. आणि आता अचानक रेल्वेचा आवाज आला आणि तो आवाज ऐकून शशी थोडा घाबरला, कारण रेल्वे गाडी अगदी जवळ आली होती आणि बहुतेक त्याच रुळावरून येत होती, कारण तो रूळ हादरे देत होता.
आणि इकडे चंद्रानं चंदूशेठच्या मुलीचा हात सोडलं, तोंड सोडलं आणि तिला दिलासा दिला आणि गाडीतून खाली उतरायला लागली. आणि तिनं पाहिलं तर मिथून सूरज पळून जात होते आणि शशीचा पाय अडकला होता. शशीचं तोंड तिनं अजूनही पाहिलं नव्हतं आणि त्याची पाठ तिच्याकडे होती. आणि आता रेल्वेचा आवाज खूप जवळजवळ येऊ लागला. शशीच्या पायाला बसणारे हादरे वाढले आणि समोरून रेल्वे येत होती हे स्पष्ट दिसलं शशीला आणि चंद्राला सुद्धा. आणि शशीला काय करावं ते कळेना. आता त्याला उठता सुद्धा येईना, पायसुद्धा निघेना आणि इतर काहीच उपाय त्याला सुचत नव्हता. आणि समोरून येणारी रेल्वे म्हणजे आता आपला मृत्यूच आहे असं त्याला वाटलं. रात्र खूप होती. रेल्वेच्या हेडलाईट त्याच्या अंगावर पडल्या होत्या आणि इतर कोणालाच या बाजूला काय सुरू आहे ते कळत नव्हतं. आणि चंद्रानं नेमकं ते बघितलं. तिनं हातातली पिशवी फेकली आणि ती पळतच शशीजवळ गेली. आणि तिनं खाली बघून पटकन शशीच्या बुटाची लेस सोडायला सुरुवात केली आणि तिच्या हाताचा त्याला स्पर्श झाला आणि शशीनं पटकन त्याच्या पायात बघितलं. आता तिचा चेहरा खाली होता. मग रेल्वे खूप जवळ आली, अगदी 50 मीटर अंतरावर, आणि तिनं शशीच्या बुटाची लेस ढिल्ली करून बुटातनं शशीचा पाय ओढून काढला. ती उठली तशी शशीला मिठी मारत त्याला घेऊन बाजूला पडली आणि डोळ्याचं पातं लवतं न लवतं तोच रेल्वे निघून सुद्धा गेली. आता हे एका क्षणात आणि पटकन घडलं होतं की दोघाला काही सुचत नव्हतं. शशीसुद्धा खूप घाबरला होता आणि चंद्रासुद्धा घाबरली होती. आणि मृत्यू खूप जवळून बघितला होता शशीनं. आणि शशीला तर विश्वासच बसत नव्हता की आपण जिवंत आहे. काही सेकंद ते दोघेही जिथे पडले होते तिथेच पडून राहिले आणि मग दोघेही उठले, एकमेकांचे चेहरे पाहिले आणि त्या दोघांनाही प्रचंड मोठा धक्का बसला. आणि तो डोळे मोठे करून अविश्वासानं चंद्राला बघून म्हणाला, तू? आणि ती म्हणाली, तू? तू कसा काय इथं? आणि शशी म्हणाला, कसा काय म्हणजे? मी इथलाच आहे, पण तू इथं कशी काय ते आधी सांग. असं म्हणून शशीनं रिलॅक्स होऊन खिशातनं सिगारेट काढली आणि त्याच्या नेहमीच्या स्टाईलनं लायटरनं पेटवली आणि सिगारेटचे झुरके मारू लागला. आणि आता त्याच्या बोलण्याची ती पद्धत बघितली, सिगारेट पकडण्याची पद्धत बघितली आणि चंद्रा म्हणाले, ए थांब थांब, तो तूच आहेस का बिड्या फुक्या, जो मला परवा भेटला होता तोंड काळं झालेला?
आणि शशी पण म्हणाला, अच्छा म्हणजे तू तीच आहेस, एक नंबर आगाऊ मुलगी, आणि तुझं खेळणं पण दिसतंय की तुझ्या पिशवीत, म्हणजे मी तुझीच मदत केली होती का परवा? आणि चंद्रा म्हणाली, ए मसन्या, आगाऊ कोणाला म्हणतोस र? तू काय संत आहेस का? आणि मला जर माहीत असतं ना की तूच तो आहेस तर तुला वाचवलाच नसता. या बिड्या फुकून फुकून फेफडं बाद होऊन मरण्यापेक्षा एका झटक्यात रेल्वेखाली मेला असता तर बरं झालं असतं. शशीला आता राग आला आणि शशीसुद्धा म्हणाला, आणि मला माहीत असतं ना तूच ती मंदिरातली आगाऊ मुलगी, अतिशहाणी मुलगी आहेस तर मी सुद्धा परवा तुला त्या गुंडांच्या तावडीतून वाचवली नसती. कोल्ह्या कुत्र्यासारखं त्यांनी तुला फाडून खाल्ली असती, मग कळलं असतं. आणि आता चंद्रा चिडली आणि म्हणाली, अरे जा रे, तू कोण मला वाचवणारा? माझं रक्षण मी करू शकते. आणि शशी तिच्याकडे हसून तुच्छतेने बघत आणि सिगारेटचा झुरका मारत म्हणाला, दिसलं दिसलं, त्या खेळण्याच्या जीवावर इतक्या उड्या मारतेस ना, पण खरं खेळणं तर इकडे आहे, हे बघ. असं म्हणून त्यानं त्याचं पिस्तूल उचललं आणि तिच्या कपाळाला लावलं. तशी चंद्रा म्हणाली, ए जा, असलं 56 बघितलं तुझ्यासारखं. असं म्हणून तिनं त्याच्या हातातनं पटकन पिस्तूल घेतलं आणि काहीही माहीत नसताना तिचं बोट खटक्यावर पडलं, गोळी निसटली आणि गोळी शशीच्या पायामध्ये लागली. आणि शशीनं घाबरून टुणकन पटकन उडी घेतली आणि म्हणाला, ए बावळट मुली, तुला माहीत तरी आहे का गं ते कसं चालवतात? आण इकडे, कशीही चालवू नकोस, जीव घेशील विनाकारण एखाद्याचा. तू तुझं ते खेळणं फक्त घे आणि खेळत बस त्याच्यासोबत. आणि आता चंद्रा पण खूप घाबरली होती त्या गोळीच्या आवाजानं. आणि हा आवाज कुठून आला असं म्हणून तिनं पटकन ते शशीच्या हातात पिस्तूल देऊन टाकलं आणि हाताची घडी घालून होती तशी आपली उभा राहिली. आणि तिच्या या अवस्थेवर शशी खूप हसायला लागला आणि म्हणाला, वा रे वा महिषासूर मर्दिनी.